आज आपण पाहणार आहोत बाहीला जॉईंट कसा द्यायचा एकदम परफेक्ट. आता पाहू शकता अस्तरला सुद्धा जॉईंट आहे आणि बाहीला सुद्धा एवढा एवढा जॉईंट आहे. तर एकदम परफेक्टली कसा द्यायचा, एकदम म्हणजे कुठे चोळ घोळ न येता मार्जिन सोडून, म्हणजे काय होतं की तुम्ही जॉईंट दिला मार्जिन कमी पडली तर तसं न करता आपण मार्जिन सहित व्यवस्थित असं हे जॉईंट द्यायचं आहे आणि एकदम बारीक आणि आपल्याला हे कळणार सुद्धा नाही इतका सुंदर असा जॉईंट आपण देणार आहोत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. परफेक्ट हा व्हिडिओ होणार आहे. आणि आजकाल प्रत्येक साडीमध्ये ब्लाऊज कमी येते, अस्तर कमी येतात रुंदी, त्यासाठी जॉईंट बाहीला नक्कीच अस्तरच्या येतो. तर हे परफेक्ट जॉईंट कसा द्यायचा ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला सुरुवात करूया. आता हे आपण अस्तरसाठी हा कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि अस्तर आपण आता हे सेंटर आहे आणि इथं आपल्याला याला जॉईंट लावायचा आहे. तर आपण व्यवस्थित असं हे कटिंग करून घ्यायचंय या प्रकारे पाहू शकता. इथं आपल्याला शिलाई मार्जिन सोडून ही अशी एक लाईन ड्रॉ करायची आणि हे इतक्या परफेक्टली आपल्याला हा जॉईंट लावता येणार आहे. तर हा कसा लावायचा पाहूया. आता आपण हे सुरुवातीला खाली लावून घेणार आहोत आणि मार्जिन सोडून बरोबर आपल्याला ही एवढी मार्जिन सोडून आपल्याला हा जॉईंट लावायचा. कमी म्हणजे मार्जिन सोडायची नाही, एकदम परफेक्टली मार्जिन सोडायची. याच्यावर ही दाब टीप द्यायची. आणि हा फक्त फिरून घ्यायचा, म्हणजे दोन्ही साईडला एकाच लेवलनी हे जॉईंट येतात. या प्रकारे जर जॉईंट दिला तर ब्लाऊज कधीच जॉईंट आपला उकलणार नाही, एकदम परफेक्ट. आणि हे याच्यावर फक्त हे असं टाकून घ्यायचं. इथं आपली सेंटर काढून घेतलेला आहे, हा कट दिलेला आहे, त्याच्यामुळे आपल्याला समजतं की आपली बाही कुठून आहे. हे एक्स्ट्राचं टाकून द्यायचं. तर हा जॉईंट आता पाहू शकता एकदम परफेक्टली आलेला आहे याप्रमाणे. आता बाहीला सुद्धा आपण तसंच करायचंय. आता ही आपण ह्याचं सेंटर काढून घेतले, कारण ही बाही एकाच साईडला जर जॉईंट लागला असता तर खूप मोठा लागला असता, त्याच्यासाठी आपण ह्या सेंटर काढून घेतले बाहीचं.
आता आपण या प्रकारे बाही जोडणार आहोत. पाहू शकता हे मी उलट ठेवलं, ह्या असं उलट ठेवले कारण ते आतमध्ये जाणार आहे. हे म्हणजे हे सुईचं आहे आणि या प्रकारे आपल्याला हे बाही ठेवायची आहे. आणि बरोबर दोन्ही साईडला आपण इक्वल इक्वल करून ठेवलेला आहे, कारण दोन्ही साईडला आपल्याला जॉईंट थोडा थोडा द्यायचा आहे. एका साईडला जर दिला असता तर खूप मोठा जॉईंट आला असता, त्याच्यासाठी आपण दोन्ही साईडला जॉईंट देतोय. आणि याला व्यवस्थित मारून घ्यायचं, कारण ह्याला खडे आहेत म्हणजे स्टोन आहेत. तर पाहू शकता या प्रकारे आपल्याला आणि हे आतमध्ये घ्यायचंय या प्रकारे. पहा किती सुंदर असा जॉईंट आलेला आहे. आणि हे दोन्ही साईडला आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. एका साईडला जर दिला तर खूप मोठा जॉईंट येतो, त्याच्यासाठी आपण दोन्ही साईडला जॉईंट देणार आहे. आणि हे अगोदर आपण आता हा अस्तरमध्ये जॉईंट गेल्यामुळं त्याच्यावर ताण येत नाही त्या जॉईंटला आणि परफेक्टली जॉईंट बसतो, फिनिशिंग येते. तर पाहू शकता एकदम परफेक्टली आपला हा जॉईंट आपण आता पूर्ण तयार करून घेतलेला आहे. आता जॉईंट आपल्याला कारण आपल्याला दोन्ही साईडने जॉईंट द्यायचा आहे या प्रकारे. आता हे एवढं आपल्याला सोडायचंय, हे एवढा भाग आपल्याला 1 इंचाचा भाग आत सोडायचा आहे आणि मार्जिन मात्र व्यवस्थित ठेवायची आहे. हे या प्रकारे घ्यायचे करून पुन्हा याच्यावर एक दाब शिलाई. तर पाहू शकता या प्रकारे जर जॉईंट दिला तर बाहीचा जॉईंट कधीच उकलत नाही, कारण आपण याला दोन म्हणजे डबल डबल आपल्याला हे आपण फिट करून घेतलेलं आहे. तर या प्रकारे जॉईंट एकदम परफेक्टली इथं सुद्धा इथं ब्लाऊजला स्टोन आहेत, एकदम हळूहळू मशीन चालवायची. याप्रमाणे हे याच्यावर टाकायचं आणि असं फिरून घ्यायचं बरोबर आपला हा परत त्याच्यावर तर या प्रकारे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे एकदम परफेक्टली आपला हा जॉईंट आणि एकदम फिनिशिंगमध्ये येतो, पाहू शकता. इथं पण या प्रकारे आपल्याला जॉईंट द्यायचा आहे परफेक्ट. आणि इथं आपण एक टीप मारून घेणार आहोत, कारण अस्तर ब्लाऊज घालताना अस्तर वर जाऊ नये. तर एकदम फिनिशिंगमध्ये आपण ही टीप मारून घेतलेली आहे. असं जर ब्लाऊज तुमच्याकडं म्हणजे जॉईंट असेल तर या प्रकारे तुम्हाला लावून घ्यायचं आहे एकदम परफेक्ट, कुठंही कमी जास्त नाहीये. याप्रमाणे डबल डबल शिलाई आणि हा कधीच उकलणार नाही. नाहीतर काय होतं, बरेच तुम्ही जर साधा साधा जॉईंट मारला तर ब्लाऊज घातलं, ताण आला की लगेच उकलतं. त्यासाठी तुम्हाला या प्रकारे जॉईंट करून घ्यायचं आहे एकदम परफेक्ट. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे.